दुमपल्लीवार सर.
बापा, दुमपल्लीवारी.
हो, नागमोते सर. मग 5:30पर्यंत आमची शाळा, 5:30 नंतर मग 8 वाजेपर्यंत क्लास राहील.
हो.
मी जस्ट लागलो होतो तेव्हा 2007ला. ते पाणी लागतं सर त्यांना, पाण्याला 2-2 वर्षाचा सामान. हे पाण्याची झडप होती.
निवडणुका डोळ्यासमोर ठेवून शासनाने 14 ऑक्टोबर 2024ला शासन निर्णय काढला आणि शिक्षकांना चॉकलेट दिलं. कारण जेव्हा केव्हा शासन निर्णय काढला जाते तेव्हा आपल्या तिजोरीमध्ये पैसा आहे किंवा नाही याची जाण भान ठेवून शासन निर्णय काढले जातात. या आपल्या इतिहासामध्ये पहिल्यांदा घडलेला आहे की शासन निर्णय काढला पण शासन म्हणजे पैसे नाही. मग पैसे नव्हते, शासन निर्णय काढला कशाला? आणि म्हणून या सगळ्या उग्र भावनेतून राज्यातील संपूर्ण विनाअनुदानित व अंशतः अनुदानित शाळेतील शिक्षक जवळपास 65-70 हजार शिक्षक आहे की जे आज एक प्रकारचा निषेध म्हणून राज्यातील संपूर्ण शाळा आज आणि उद्या बंद राहणार आहे व शाळा बंद करून सर्व शिक्षक मुंबईच्या आझाद मैदानावर जमलेले आहे. आज जवळपास 30 ते 35 हजार शिक्षक मुंबईला आझाद मैदानावर जमलेले आहे. लवकरच तोडगा न निघाल्यास अजून उग्र स्वरूपाचं आंदोलन समन्वय समितीच्या माध्यमातून करण्यात येईल. म्हणून शासनाने कृपया आमच्या मागण्यांची दखल घेऊन प्रचलित नियमाप्रमाणे लवकरात लवकर गेल्या 25 वर्षापासून वेठबिगारीचं जीवन जगणाऱ्या शिक्षकांना 100% पगाराची तरतूद करावी ही आमची प्रमुख मागणी आहे.